श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धनु आणि मकर राशींसाठी डिसेंबरचा शेवटचा आठवडा ठरणार गेम चेंजर. नोकरी, पैसा आणि करिअरला मिळणार नवी दिशा. साप्ताहिक राशी भविष्य. डिसेंबर महिन्यात तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि लव्ह लाईफ या काळात कशी असेल? धनु मकर राशींचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार डिसेंबरचा शेवटचा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. हा आठवडा फार महत्त्वाचा असणार आहे, कारण वर्षाच्या शेवटच्या महिन्याचा हा शेवटचा आठवडा असणार आहे. या दरम्यान अनेक छोटे मोठे ग्रह देखील नक्षत्र तसेच राशी परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे डिसेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि लव्ह लाईफ या काळात कशी असेल? तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. धनुरास साप्ताहिक राशी भविष्य. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात धनुराशीची लव्ह लाईफ कशी असेल? या काळात प्रेमाच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रेमसंबंध मजबूत होतील. जर तुम्ही लग्नाचा विचार करत असाल तर या आठवड्यात तुमचे कुटुंब त्यांची संमती देऊ शकते. वैवाहिक जीवन आनंदी राहील. धनुराशी जातकांनी या आठवड्यात आरोग्य आणि मानसिक संतुलन याकडे विशेष लक्ष द्यावे. सर्जनशीलता आणि कौशल्य योग्य दिशेने वापरल्यास आर्थिक प्रगती होईल. घरगुती जीवन शांत राहील. ऑफिसमध्ये संवाद स्पष्ट ठेवणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी विचलित न होता लक्ष केंद्रित ठेवणे गरजेचे आहे.
डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात धनुराशीचे करिअर कसे असेल? करिअरच्या बाबतीत हा आठवडा करिअर आणि व्यवसायासाठी अत्यंत शुभ राहील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या वरिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. बेरोजगार व्यक्तींना त्यांच्या इच्छेनुसार नोकरी मिळण्याची शक्यता आहे. आजचा दिवस प्रवासात जाईल. ही सहल ऑफिसच्या कामाशी संबंधित असू शकते. प्रवासादरम्यान तुमची एखाद्या दूरच्या नातेवाईकांशी भेट होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. या राशींच्या आर्किटेक्ट्ससाठी दिवस महत्त्वाचा असेल. मोठी ऑफर मिळेल. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात धनुराशीची आर्थिक स्थिती कशी असेल? आर्थिक स्थितीच्या बाबतीत बोलायचं झाल्यास आठवड्याच्या उत्तरार्धात पैसा येण्याचे संकेत आहेत. कोर्टाशी संबंधित प्रकरणांमध्ये विजय मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्ही शुभ कार्यात सहभागी व्हाल. सासरच्या लोकांकडून तुम्हाला चांगलं सहकार्य मिळेल. कुटुंबांसोबत चांगला वेळ जाईल. व्यवसायानिमित्त प्रवास कराल, जे यशस्वी ठरतील. तुम्ही चतुराईने काम सहज पूर्ण कराल आणि चांगले पैसे कमवाल. या आठवड्यात इतरांच्या भल्यासाठी आणि जनकल्याणाच्या कामांमध्ये तुमची आवड टिकून राहील. तुम्हाला कामाच्या ठिकाणी यश आणि प्रसिद्धी मिळेल. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात धनुराशीचे आरोग्य कसे असेल? नवीन आठवड्यात आरोग्य सामान्य राहील. मानसिक शांती आणि ऊर्जा राहील, परंतु अतिरेकी मजा आणि निष्काळजीपणा टाळावा. या काळात तुम्हाला आर्थिक बाबतीत सावधानता बाळगण्याची गरज आहे. तसेच प्रोफेशनल लाईफमध्ये तुम्हाला बॅलेन्स साधावा लागेल. जीवनातील प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला यश मिळेल. फक्त सावधानता बाळगणं गरजेचं आहे. वाहन खरेदी करताना काळजी घ्या. तसेच कोणाच्या अध्यात मध्यात कारण नसताना पडू नका.
त्यानंतर मकर रास साप्ताहिक राशी भविष्य. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मकर राशीची लव्ह लाईफ कशी असेल? या राशीच्या लोकांना नातेसंबंधांमध्ये सुसंवाद राखणे महत्त्वाचे आहे. तुमच्या जोडीदाराशी वाद टाळा आणि धीर धरा. तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर केल्याने तुमचे वैवाहिक जीवन मजबूत होईल. मकर राशीसाठी नवीन आठवडा चांगला असणार आहे. या काळात तुमचे नातेवाईकांशी, मित्रांशी असलेले संबंध सामान्य असतील. पैशांच्या बाबतीत व्यवहार करताना सावधानता बाळगा. तसेच उत्पन्नाचे अनेक नवे स्रोत खुले होतील. प्रवास करताना काळजी घ्यावी लागेल. प्रोफेशनल लाईफमध्ये तुम्ही बॅलेन्स साधण्याची गरज आहे. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या वाढतील. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मकर राशीचे करिअर कसे असेल? या आठवड्यात कामाच्या ठिकाणी सकारात्मक पद्धतीने कामे पूर्ण करण्याचे तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. नवीन नोकरी मिळण्याचे मोठे संकेत दिसत आहेत. मकर राशीसाठी आजपासून सुरू झालेला आठवडा सामान्य असणार आहे. या काळात तुमच्या व्यवसायात चांगली प्रगती दिसून येणार आहे. तसेच मुलांच्या कलागुणांना चांगला न्याय मिळेल. हातात घेतलेली कामे तुम्ही वेळेत पूर्ण कराल. तुमच्या कामाच्या बाबतीत प्रगती दिसेल. अनेकांकडून तुमच्या कामाचं कौतुक केलं जाईल. तसेच समाजात तुम्हाला चांगला मान सन्मान मिळेल. घरात आनंदाचं वातावरण दिसेल. एखादे मोठे काम पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर येऊ शकते. येणाऱ्या कामाचे नियोजन करता येईल. तुम्ही एखादा व्यवसाय करार करू शकता, ज्यामुळे तुम्हाला महत्त्वपूर्ण फायदे मिळतील. तुमच्या नोकरीच्या कराराचे नूतनीकरण करताना तुम्हाला सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मकर राशीची आर्थिक स्थिती कशी असेल?
आर्थिक बाबतीत बोलायचं झाल्यास या आठवड्यात आर्थिक बाबतीत घाईघाईने निर्णय घेणे टाळावे. कागदपत्रे वेळेवर पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, अन्यथा तुम्हाला आर्थिक आणि मानसिक अडचणींना सामोरे जावे लागू शकते. तुम्ही घरी एखाद्या धार्मिक कार्यक्रमाचे नियोजन करू शकता. आज आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वात काही बदल करावे लागतील. आर्थिक परिस्थिती आज सुधारेल. जुन्या ठेवी मॅच्युअर झाल्याने लाभ होऊ शकतो. या आठवड्यात कुटुंबातील सदस्यांसोबत मिळून केलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला पैशांची गरज भासू शकते, त्यामुळे तुम्ही कर्ज घेण्याचा विचार कराल. वैवाहिक जीवनात मतभेद दिसू शकतात. या आठवड्यात तुम्हाला चांगली बातमी मिळेल. कोर्ट कचेरीच्या कामांमध्ये तुम्हाला विजय मिळेल. नोकरी व्यवसायात तुम्हाला मानसन्मान मिळेल. नवीन व्यावसायिक योजनांबद्दल विचारविनिमय होईल. आणि डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मकर राशीचे आरोग्य कसे असेल? या आठवड्यात तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. थकवा, ताणतणाव किंवा जुन्या समस्या पुन्हा उद्भवू शकतात. संतुलित आहार आणि विश्रांती आवश्यक आहे. मकर राशीसाठी हा आठवडा भावनिकदृष्ट्या थोडा आव्हानात्मक ठरू शकतो. मनात दबाव जाणवेल, त्यामुळे जुन्या गोष्टी सोडून पुढे जाणे आवश्यक आहे. अचानक धनलाभाचे योग आहेत, परंतु घाईत केलेला खर्च त्रासदायक ठरू शकतो. मोठ्या आर्थिक निर्णयांपूर्वी सल्ला घेणे हितकारक राहील. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.